राज्य एका विचाराचं असेल तर सरकार गतिमान होतं. स्वर्गीय चव्हाण साहेबांनी हा विचार आम्हाला सर्वांना दिला की बहुजनांच्या हितार्थ तुम्ही सत्तेमध्ये असलं पाहिजे, म्हणून आम्ही सत्तेमध्ये त्या ठिकाणी, ज्याचा उल्लेख तुम्ही या ठिकाणी बाबा सिद्दीकी केला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने काल जाहीरनामा प्रसिद्ध केला. निवडणुका जवळ आल्या की तथाकथित इंडिया आघाडी संविधान आता जाणार म्हणून दानगोरा पिटते आहे. काल देवेंद्रजी फडणवीसांनी सांगितलं की चंद्र सूर्य असेपर्यंत या देशाचं संविधान कोण बदलणार नाही. आम्ही आमच्या जाहीरनाम्यामध्ये पहिल्या पानावरती संविधान छापलंय आणि संविधानाच्या प्रियांबलमध्ये जे म्हटलंय ते आपण आपल्या जाहीरनाम्यामध्ये त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. एकनाथराव शिंदे साहेब त्यांचे आम्हाला आभार मानले पाहिजे, देवेंद्र फडणवीस यांचे आभार मानले पाहिजे. मौलाना अब्दुल कलाम आझाद यांच्या नावाने आर्थिक महामंडळ आहे, त्या महामंडळाचा निधी वाढवावा असा प्रस्ताव द्यायला उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना दिला, त्याला परवानगी नाकारली गेली. त्याला नवाब मलिक त्या खात्याचे मंत्री होते. अल्पसंख्याक विभागाला निधी वाढवून मिळावा म्हणून प्रस्ताव केला, तो नाकारला गेला. एकनाथरावांच्या नेतृत्वाखालचं सरकार, देवेंद्रच्या नेतृत्वाखालचं सरकार, अजितदादांनी तो प्रस्ताव दिला. आज मौलाना अब्दुल कलाम आझाद या आर्थिक महामंडळाच्या भाग भांडवल आठशे कोटी रुपये दिलं. हे मंडळ स्थापन झालं काँग्रेस असताना, पण त्यांनी कधी सरकारची गॅरंटी दिली नाही. आणि याच महायुतीच्या सरकारने या सगळ्या सातशे कोटी रुपयाला महाराष्ट्र सरकारची पूर्ण गॅरंटी दिली. तर अल्पसंख्याक समाजामध्ये शिक्षण जाणं खुलं झालं पाहिजे, हा विचार एकनाथराव शिंदेच्या नेतृत्वाखालच्या सरकारने त्या ठिकाणी केला. आज त्याचं उत्तर त्या ठिकाणी आहे. अरे अनंत गीते साहेब, तुम्ही आज या ठिकाणी बोलतात, तुम्ही आज अंतुले साहेबांचा फोटो लावून तुमच्या बाजूला लावता. दोन हजार नऊ सालामध्ये लोकसभेची निवडणूक लढली, शेका पक्ष जयंत पाटील तुम्ही त्यावेळेला त्यांच्या बाजूला उभे राहिलेला होता. अरे अंतुले साहेबांचा उल्लेख ज्या पद्धतीने अनंत गीतेने केला ते शब्द सुद्धा माझ्या तोंडातून येऊ शकत नाही. आयुष्यभर मुस्लिम द्वेष करणाऱ्या अनंत गीतेने काय पद्धतीने शब्द प्रयोग केले रायगडच्या राजकारणामध्ये दोन हजार नऊच्या निवडणुकीमध्ये निवडणूक लढला, वैचारिक लढा, जिंकून या पदा पराजित होईल, पण किती खालच्या स्तरावरती जाऊन तुम्ही त्या कालावधीमध्ये टीका केली होती. आणि आज आम्ही इंडियामध्ये सहभागी झाल्यावर तुमच्या आठ निवडणुका, अनंत गीते तुम्ही आठ निवडणुका शिवसेनेच्या तिकिटावरती लढला, पण तुमच्यासोबत भारतीय जनता पक्ष होता हे तुम्ही कधी आयुष्यामध्ये विसरू शकत नाही. वाजपेयी साहेबांच्या सरकारमध्ये पाच वर्ष मंत्री राहिला, नरेंद्र मोदी साहेबांच्या सरकारमध्ये पाच वर्ष मंत्री राहिला. दहा वर्षात एखादं सूतभर कणभर एखादं काम झालं. एकोणीसशे एकाण्णव सालामध्ये इथे ज्यावेळेला अघटित घटना घडली त्याला बोरवा गावामध्ये हा सुनील तटकरे अंतुले साहेबांच्या समोर आला होता. एकोणीसशे एकाण्णव सालामध्ये खूप वर्ष होऊन गेली मुस्ताक. अत्यंत दुर्दैवी घटना या सगळ्या परिसरामध्ये घडल्या. समाजा समाजामध्ये धर्माधर्मामध्ये त्या कालावधीमध्ये अंतर निर्माण झालेलं होतं. पंच्याण्णव सालामध्ये मला बोलून उमेदवारी दिली गेली. ते सम्राटमध्ये आम्ही दोघांनी बसून ठरवलं की यावेळेला विधानसभेची उमेदवारी मी केली पाहिजे. ते माझे उमेदवारी ठरवण्यामध्ये या मुश्ताक अंतुलेंचा सिंहाचा वाटा होता. ते आज पहिल्यांदा तुमच्या सर्वांच्या साक्षीने या ठिकाणी सांगतो. मैत्री मित्रपणाची.
राजकारणामध्ये अनेक वेळेला अशा काही गोष्टी घडत असतात ज्या कौटुंबिक नात्याच्या पलीकडे असतात, पण ते नातं जपण्याची ह्यापणाची भूमिका आपल्याला सर्वांना त्या ठिकाणी घ्यावी लागते. आज अंतुले साहेबांचा फोटो लावला, अंतुले साहेबांचा फोटो लावण्याचा अधिकार त्या व्यासपीठावर बसलेला कोणालाही कधी नव्हता. नाही. तुमची पण परवानगी मुश्ताकभाई दिली गेलेली नाही. परवानगी लागेल अंतुले साहेबांचा फोटो लावायची तर मुश्ताक अंतुलेंचीच परवानगी लागेल, नाही तर नीलम अंतुलेंची लागेल. दुसऱ्या कोणाची परवानगी घेतल्याशिवाय तो फोटो लावता येऊ शकत नाही. लावला. ज्या अंतुले साहेबांच्या विरोधामध्ये राजकारण केलं गेलं, ऐंशी साली मुख्यमंत्री झाल्याच्या नंतर लेंडिंग कमिशनचा निकाल काय होता? फक्त नेक्सेस. कोणी पी आर करायला लावलं, काय झालं महाराष्ट्रातल्या राजकारणाला सर्वांना माहिती. त्याच एकनाथराव खडसेंनी प्रच्छन्नपणाचे आरोप केले लवासाच्या माध्यमातून की अजितदादा पवारांच्या वरती नव्हते, पण दिशाभूल करण्याचा प्रयत्न ज्यावेळेला फार मोठ्या प्रमाणात होतो त्याला सत्य काय ते आम्हाला सांगण्याशिवाय दुसरा कुठला पर्याय राहू शकत नाही. आज आम्ही भारतीय जनता पक्षावरती गेलो म्हणून तुम्ही आमच्यावरती टीका टिप्पणी करतात. दोन हजार चौदा सालामध्ये विधानसभेचे निवडणुकीचे निकाल पूर्णपणाने हाती यायच्या अगोदर हा सुनील तटकरे प्रदेशाध्यक्ष होता, प्रफुल्ल पटेल त्यावेळेला राष्ट्रीय सरचिटणीस, अजितदादा, छगन भुजबळ, आम्ही सगळेजण पवार साहेबांच्या सिल्वर ओकच्या निवासस्थानी जमलो होतो. निकाल हाती यायच्या आत भारतीय जनता पक्षाला पाठिंबा द्या असं आम्हाला सांगितलं आणि आम्ही भारतीय जनता पक्षाला पाठिंबा दिला. दोन हजार चौदा मध्ये डॉक्टर साहेब विश्वदर्शक ठराव सुद्धा झाला. म्हणजे शिंदे साहेब त्याला विरोधी पक्षनेते झाले. त्याच्यानंतर मग उद्धवजींनी काहीतरी सुचवलं, सरकारमध्ये ते सहभागी झाले. दोन हजार सोळा सालामध्ये मी आज अधिकृत सांगतो आहे, मी जे सांगतो ते सत्य या ठिकाणी आहे. पत्रकार मित्र वाहिन्यांचे प्रतिनिधी रेकॉर्ड करून घ्यावं. दोन हजार सोळामध्ये आम्हाला सांगण्यात आलं की भारतीय जनता पक्षावर आपल्याला सरकार बनवायचं आहे, तुम्ही चर्चा करा. मी स्वतः सहा महिने देवेंद्र फडणवीस साहेबांसोबत चर्चा करत होतो. मंत्रिपद ठरली, पालकमंत्रीपद ठरलं, खाती ठरली, लोकसभेच्या जागा सुद्धा महाराष्ट्रातल्या ठरल्या. आणि गणपतीच्या पहिल्या दिवशी दोन हजार सतरा सालच्या गणपतीच्या पहिल्या दिवशी दिल्लीमध्ये आम्ही गेलो. साहेब होते, अमित शहा साहेब होते आणि एक अजून एक मध्यस्थमध्ये होते, मी नाव सांगणार नाही आज. सांगितलं, मला सांगितलं की तुम्ही सांगा, मी सगळं सांगितलं. ठरलं होतं बिहारमध्ये जसं नितीश कुमार राजीनामा द्यायचा तसा देवेंद्र फडणवीस यांनी राजीनामा द्यायचा, असं प्रस्ताव घेऊन आम्ही गेलो. मी प्रस्ताव मांडला, अमित भाईंनी सांगितलं तत्काळ शिवसेनेला आम्ही बाहेर काढणार नाही. बरेचसे तुम्ही ऐका, उद्धव ठाकरेंनी सुद्धा तुम्हाला निरोप पाठवता तर पाठवा. काय सांगितलं अमित भाईंनी? शिवसेनेला आम्ही सत्तेच्या बाहेर काढणार नाही, राष्ट्रवादीला यायचं असेल तर यावं. आम्हाला शिवसेना नको होती उद्धव ठाकरेंची, आम्हाला भारतीय जनता पक्षाला नाही, आम्हाला लोक देतील. सुनील तटकरे साक्षीदारांनी खोटं बोलतोय असं कोणी सांगावं, राजकारणाचा निवृत्त होईल, हे मला आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगायचं आहे. गोरेगाव भाग असेल, लोणारा भाग असेल, सुनील तटकरेच्या पाठीमागची तीस हजार मतं त्या ठिकाणी मिळाली. आज मला सुद्धा ते खुला करावा लागणार आहे या निमित्ताने. एक्क्याऐंशी हजार मतं कोणाच्या एकट्याची मतदार नव्हती, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सुद्धा तीस हजार मतं होती. जरा मी नजर मागणी केली असती तर ह्या बाबा एकवीस हजार निवडून आले, अर्धा लाखाच्या फरकाने निवडून आले असते. भरतशेठ अर्धा लाखाच्या फरकाने. खरी गोष्ट सांगते बाबा सिद्दीकी साहेब, माझा इमान मी प्रामाणिकपणाने त्या ठिकाणी ठेवलं आणि आज त्याच बाबतीमध्ये जर का मेगाबाईची भूमिका लोकांच्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला जात असेल तर त्याच्यासारखी राजकीय शोकांतिका कुठली असू शकत नाही. मला तुमच्या विरोधामध्ये अजिबात काम केलं नाही. तुम्ही सांगितलं की सुनील अलिबाला दोन हजार मतं तुझी आहेत, मुरुडमध्ये तुझ्या मताची कमी शक्ती आहे. रोहाच्या परिसरामध्ये माझी पत्नी म्हणजे त्यांची पत्नी त्या ठिकाणी बघते, तुला येण्याची गरज नाही. तुमची तेवढी जर का ऐतिहासिक महान शक्ती असेल, मला तुम्ही सतरा हजारचं मताधिक्य दिलं, मग तुमचा बंदूक पस्तीस हजारांनी महेंद्र गणवीच्या पुढे काय पडलं हे तुम्ही तुम्हाला विचारा. आज माणिकराव हयात नाही, पण याचा अर्थ असा नव्हे की माणिकरावांच्या नावाने माझ्यावरती जर काय कोण शिक्षा उत्तर असेल, मला सुद्धा त्या प्रत्येक गोष्टीचं उत्तर देण्याचा नैतिक अधिकार आहे. होय, दोन हजार चार सालामध्ये माणिकरावांना आमदार करण्यामध्ये या सुनील तटकरेचा सिंहाचा वाटा होता. दोन हजार नऊ ला माणिकराव दुर्दैवी पराभूत झाले, कारण भरत शेट्टी त्या मतदारसंघाची नस दिली असं ओळखली. त्यांचा टॉवेलवाला म्हणून तुम्ही त्या ठिकाणी अनेक वेळा उपहासाने त्यांची टीका त्यांच्यावरती केली, पण या टॉवेलवाडीच्या टॉवेलमध्ये जादू काय आहे ते टॉवेलवाल्याने गेल्या पंधरा वर्षामध्ये दाखवली आणि मोठा मतदारसंघामध्ये उभा केला. त्या ठिकाणी त्यांनी त्यांना पाहायला विषय नाही. वस्तुस्थिती निश्चित खरी आहे. सरकारमध्ये होतात तुम्ही सहा वेळेला त्या मतदारसंघातून खासदार झालात, त्या योजनेचा एक फुटकी कपडा सुद्धा तुम्हाला आणता आला नाही. इतका तुमच्या पराकोटीचा मुस्लिम देश तुमच्या रोमारोमध्ये भरला होता, पण ती योजना मोदी सरकारने आणली. सुनील तटकरे खासदार झाला आणि त्या मंडणगड तालुक्यामध्ये काही कोटी रुपये त्या योजनेअंतर्गत आणले, ते भाजपच्या इंडियाच्या सरकारच्या माध्यमातून आणले. कॉलेजची परवानगी मिळाली शिवधनची, विनोद तावडे भाजपचे मंत्री असताना. मशिदीची सुद्धा परवानगी मुश्ताकभाई साक्षीदार आहेत, त्यांनी विनोद तावडेंच्या करण्यात आली. पण जाणीवपूर्वक वेगवेगळ्या पैसा प्रवाह त्या ठिकाणी निर्माण केला जातो आहे. भरत शेठ बरं झालं तुम्ही सांगितलं, तुम्ही हमी दिली, जोपर्यंत आपण दोघे जण आहोत इथेच आहोत, राज्यात आपण काम करतोच आहोत, तोपर्यंत अल्पसंख्याक समाजाला सोबत घेऊनच आम्ही सगळेजण त्या ठिकाणी काम करणार असा विश्वास त्यांनी दिला, असा विश्वास माझ्या मार्फत सुद्धा या ठिकाणी या ठिकाणी देऊ शकतो. पण केवळ निवडणुकीच्या नजरेवरती वेगळा आवाज निर्माण करण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न करत अल्पसंख्याक समाजामध्ये वेगळं वातावरण निर्माण करण्याचा प्रयत्न केला जात आहे. मी सांगतोय, मी सेक्युलरिझम आहे, त्या सिद्धांतावरती आम्ही सगळेजण काम करत आलो. अनेक वेळा अनेक प्रश्न महाड मतदारसंघामध्ये निर्माण झाले असतील, पण तो सलोखा राखण्याचं काम भरत शेट्टी प्रामाणिकपणे त्या ठिकाणी केलंय, कदापि आपल्याला त्या ठिकाणी विसरता येणार नाही. म्हणूनच आमची स्वच्छपणाची भूमिका त्या ठिकाणी.
माझी तमाम मुस्लिम समाजातील बांधवांना सुद्धा विनंती आहे. आज जयंत पाटील म्हणाले की मोरब्याला मी भरपूर काय दिलं. आता मोरब्या जयंत पाटलांनी काय दिले आणि काय दिवे लावले हे मोरबेकरांना माहिती आहे, आणि सुनील तटकरेंनी काय दिलं याची जाण आणि जाणीव असणारा माझा मोरबेकर सुविधा असा मतदार त्या ठिकाणी आहे. निवडणुकीच्या राजकारणासाठी लोकांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात. बरेचसे मनात मिटिंग घेतली, आम्ही भर मैदानावरती मिटिंग घेतली. हा हिंमत आम्ही त्या ठिकाणी घेतली. कुठे मिटिंग झाली मला माहित नाही. त्या मोरब्या गावात सुनील तटकरे पहिल्यांदा येतोय, पंच्याऐंशी सालापासून मोरब्या गावात येतोय, कुठे मिटिंग झाली? राष्ट्रीय नेतृत्वाला तुम्ही या ठिकाणी घेऊन आला आणि कुठं बैठक त्या ठिकाणी घेतली? म्हणाले भाषण लांबवत पहिले, आणि ते म्हणाले भाषणात मी मुद्दाम भाषण लांबवतोय असं ते बोलले जयंत पाटील. तुम्ही पत्रकार मित्र तिथे होता, का लांबवत होते का नाही मला माहित नाही. कदाचित जितकं भाषण लांबेल तितकी लोक उठून जातील आणि साहेबांच्या समोर कमी माणसं राहतील असा कदाचित असा कदाचित या राष्ट्रीय नेत्याच्या मनामध्ये विचार असेल अखिल भारतीय शेतकरी कामगार पक्षाचा, म्हणून कदाचित ते जाणीवपूर्वक त्या ठिकाणी केले गेले असेल. जनता उभी आहे, दोघांच्या पाठीमागे ठामपणाने आहे. याच्यापेक्षा ठरलं तर फक्त मोरबा गावाची सुद्धा मिटिंग आम्ही करू शकतो नाही. कोणाला उत्तर देण्यासाठी ही सभा नव्हती. नियोजित आमचा कार्यक्रम त्या ठिकाणी ठरलेला होता. त्या नियोजित कार्यक्रमाबद्दल काळबद्ध पद्धतीने आम्ही काम करणारे सगळे नेते आहोत. ही वैचारिक भूमिका घेऊनच पुढची यशस्वीपणाची वाटचाल त्या ठिकाणी करा. गीते साहेब, तुम्ही तुमचं काम सांगू शकता, नाही सांगणार तर तुम्हाला वेळ. करोनासारख्या महामारीचं संकट आलं, निसर्ग चक्रीवादळाचा तडाखा बसला, तोक्ते चक्रीवादळाने जीवन उद्ध्वस्त केलं आणि महाडच्या महापुराने महाड तालुक्याचं जीवनमान उद्ध्वस्त केलं. किंवा दीडशे ते दोनशे लोकांना प्राण गमवावे लागले. पाच तासाच्या आत भरत गोगावले त्या तळ्या गावामध्ये पोहोचले. त्याच वेळेला आदिती सुद्धा पोहोचली. त्यांचा मुलगा किंवा त्यांच्या पक्षाचे सगळे कार्यकर्ते त्या ठिकाणी होते. माझ्यासारखा कार्यकर्ता सकाळी सात वाजता गेला, त्याचा भरत शेट्टी उल्लेख केला. गीते साहेब, या दुःखात तुम्ही कुठे होतात असा आमच्या पत्रकार मित्रांनी तुम्हाला प्रश्न विचारला. तुम्ही छद्मी असं केलं, छद्मी. अजूनही व्हिडिओ काढा आणि हे अखिल भारतीय शेतकरी कामगार पक्षाचे पुढारी पाठीमागे बसले आणि ज्यावेळेला जनता संकटात असते त्याला तुम्ही कुठं असता त्याचं उत्तर गंभीरपणे द्यायच्याऐवजी तुम्ही छद्मी असं करून देता. होय, नाही शांतुला साहेबांनी मुलुंडला कुणबी समाजाला जागा दिली. शामराव पेंजे साहेब कुणबी समाजाचं नेतृत्व करत होते. नर हातणकर साहेब, शिवाजीराव गोताळ, शिवाजीराव जरार, बाबी भुवड, रामभाऊ बेंडर, तुबा कदम, शांतारामभाऊ फिरसे, दर्शक काटकर, बाबूराव बोनकर, दादासाहेब सानप या सर्वांनी समाज त्या ठिकाणी घडवला. ऐंशी साली एकाऐंशी साली अंतुले साहेबांनी भूखंड दिला. ते दाखवतो फक्त एकच नेता दाखवू शकत होता, त्याचं नाव बॅरिस्टर अंतुले साहेब. चाळीस वर्ष तो भूखंड कुणबी समाजाचा वाट बघत होता. कुणबी समाजाचे संघाचे सगळे पदाधिकारी सुनील तटकरेला भेटले, अजित दादांकडे घेऊन गेलो, पाच कोटी रुपये दिले.
आणि एकनाथराव शिंदेचे मला ऋण व्यक्त करायचे आहे. त्यांनी उरलेले सात कोटी रुपये दिले. बहुजन समाजाची वास्तू या देशाच्या आर्थिक राजधानीमध्ये, या राज्याच्या राजधानीमध्ये त्या ठिकाणी उभी राहिली. हे सारं श्रेय महायुतीला जात आहे. अनंत गीते, तुम्हाला कमलचा सुद्धा त्याचा गणित अधिकार नाही. तुम्ही समाजाच्या नावावरती मत मागा. काय बहुजन समाजाच्या व्यापक हितासाठी तुम्ही या ठिकाणी केलं आणि अल्पसंख्याक समाजाच्या व्यापक हितासाठी केलं. फक्त निवडणुकीच्या तोंडावरती संविधानाच्या गोष्टी करायच्या आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरती नेमकं काय घडलं किंवा देश पातळीवर काय घडलंय त्याचा उहापोह करत सर्वांच्या मनामध्ये भीतीचं काम करत. एक व्हॉट्सअप ग्रुप आहे ज्याचा उल्लेख बाबा सिद्दीकींनी, नजीब मुल्लांनी, मुश्ताकभाईंनी, डॉक्टर मुकादम साहेबांनी केला. मशालच्या आणि शिवधनच्या सभेत तुम्हाला शक्तीवर सांगतो. चाळीस वर्षामध्ये मी अनेक निवडणुका पाहिल्या, पण आज शिवधनला तुम्ही मुश्ताकभाई पाहिलं, पुरुषांपेक्षा मुस्लिम भगिनींची संख्या शिवधनच्या सभेमध्ये अधिक त्या ठिकाणी जास्त होती. हा साक्षीदार आहे, बोला ना, अजूनही व्हिडिओ कोणी मागवा. ज्या अल्पसंख्याक समाजामध्ये वेगळी भीती दाखवण्याचा जाणीवपूर्वक प्रयत्न केला जातोय त्या अल्पसंख्याकाचा या सुनील तटकरेच्या सेक्युलरिझमवरती आणि त्याच्या कार्यपद्धतीवरती विश्वास आहे. त्या अल्पसंख्याकाचा भरतशेठ गोगावलेसारख्या एका कट्टर शिवसैनिकाच्या बद्दल सुद्धा तेवढा विश्वास आहे. हे विश्वासाचं नातं निवडणुकीसाठी आम्ही निर्माण केलेलं आहे. आमच्या राजकीय जीवनातला तो सिद्धांत आहे, त्याच्या माध्यमातून हा विश्वास आम्ही त्या ठिकाणी संपादित करू शकतो. मला भरोसा आहे. सात तारखेला होणाऱ्या निवडणुकीमध्ये घड्याळाच्या चिन्हावरती बटन दाबत महायुतीचा उमेदवार म्हणून मला त्या ठिकाणी काम करण्याची संधी द्या. आपल्या सर्वांचं, सर्व धर्मियांच्या विचाराचं पाठपुरावा करण्याचं काम हा सुनील तटकरे संसदेमध्ये करेल. आणि नंतर ऑक्टोबर महिन्यामध्ये ज्याला निवडणूक येईल, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माझ्या सर्व कार्यकर्त्यांना सांगतोय, धनुष्यबाणाच्या चिन्हावरती मतदान केलं काकांवर सरस प्रमोद घोसाळकर तुमच्यापेक्षा आणि अरुण चालके तुमच्यापेक्षा काकांवर सरस गोरेगाव निजामपूर लोणावळा भागातला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष भरतशेठच्या विजयासाठी रात्रीचा दिवस करेल हा शब्द सुद्धा या ठिकाणी आम्ही देऊ इच्छितो आहे. सर्वांनी मिळून, सर्वांना सोबत घेऊन या देशाचं आणि या राज्याचं चित्र बदलण्यासाठी एकनाथरावचं नेतृत्व बळकट करूया, देवेंद्रजीचं बळकट करूया, अजितदादांचं बळकट करूया आणि बारिस्टर अंतुले साहेबांचा धर्मनिरपेक्ष विचार सोबत घेत या हिंदवी स्वराज्याची उभारणी करणाऱ्या या रायगडच्या मावळ्याला तुमच्या सर्वांची सेवा करण्यासाठी दिल्लीला पाठवा, एवढी हात जोडून विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय महायुती, जय भीम और अल्लाह हाफिज.